नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला गणेश चतुर्थी विशेष रवा नारळाचे मोदक, तेही अगदी झटपट कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी एक वाटी रवा, पाऊण वाटी खोबऱ्याचा किस, ओल्या नारळाचा खोबऱ्याचा किस आहे हा, दोन ते तीन चमचे साखर, थोडंसं केशर दूध, थोडे ड्रायफ्रूट्स आणि एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. सर्वात अगोदर इथं मी गॅसवरती कढई ठेवून रवा एक चमचा तुपामध्ये भाजून घेणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती रवा मी भाजून घेणार आहे. तर दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये जो रवा आहे, रवा इथं मी बारीक घेतलेला आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून तुम्ही तो रवा वापरू शकता. तर हा रवा मी मंद आचेवरती एक दहा ते पंधरा मिनटं भाजून घेतलेला आहे. रव्याचा रंग जो आहे तो अजिबात बदलू द्यायचा नाही आणि हा अशा पद्धतीने मी रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा जो किस आहे तो घातलेला आहे आणि तोही मी एक दोन ते तीन मिनटं फक्त छान असा परतून घेणार आहे. जो ओल्या नारळाचा किस आहे तो फक्त दोन ते तीन मिनटं मंद आचेवरतीच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी तीन चमचे जी साखर घेतली होती ती साखर घातलेली आहे आणि ती साखरही मी एक दोन ते तीन मिनटं रवा आणि त्या नारळाच्या जो किस आहे त्यामध्ये घालून परतून घेणार आहे.
एक चमचा वेलची पावडर आणि इथं मी दोन चमचे जी मलई आहे, मलई म्हणजे ही दुधावरची जी साय आहे ती घातलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. ही फ्रेश जी दुधावरची साय होती ती इथं मी घातलेली आहे आणि तिलाही छान त्या रव्यामध्ये आणि खोबऱ्याच्या किसामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. ह्या मलईमुळं मोदक खूप छान असे चविष्ट लागतात, म्हणून इथं मी थोडंसं मलई घातलेली आहे. त्यानंतर इथं मी अर्धा कप दूध घालून घेतलेलं आहे आणि त्या दुधामध्ये हा जो रवा आहे तो छान असा दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहे. जे केसरचं जे दूध होतं ते घालून घेतलेलं आहे आणि इथं अगदी चिमूटभर असा हा जो पिवळा रंग आहे जो खायचा तो घालून घेतलेला आहे. आणि हा अशा प्रकारे मी रवा छान त्या दुधामध्ये एक दो दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊन हे जे मोदकाचं जे आवरण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. आणि हा जो माझ्याकडं मोदकाचा जो साचा आहे तो घेतलेला आहे. त्यामध्ये जे कट करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून हे जे तयार मिश्रण आहे ते त्यामध्ये थोडं थोडं ह्या अशा प्रकारे घालून याला मोदकाचा मी छान असा आकार देणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही अगदी पंधरा ते वीस मिनिटात मस्त असे झटपट रवा नारळाचे मोदक तयार आहेत. रे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.